नमस्कार बालमित्र हो, आज आपण सीताफळ या फळाची माहिती पाहणार आहोत. सीताफळ व्हिटॅमिन सी आणि इतर फायटोकेमिकल्ससारखे अँटीऑक्सिडंट असतात, जे ऑक्सिडेटिव्ह या तणावापासून शरीराचे संरक्षण करण्यास मदत करतात, जे तीव्र रोगांना कारणीभूत ठरू शकतात. सीताफळ कॅलरी आणि चरबी तुलनेने कमी असते, तर आहारातील फायबर, व्हिटॅमिन सी, पोटॅशियम आणि मॅग्नेशियमचा चांगला स्रोत आहे. यात व्हिटॅमिन ई आणि लोह यांसारख्या इतर जीवनसत्त्वे आणि खनिजे देखील कमी प्रमाणात असतात. सीताफळातील उच्च व्हिटॅमिन सी सामग्री निरोगी रोग प्रतिकारशक्ती समर्थन देते, संक्रमण आणि रोगांच्या प्रतिबंधास मदत करते. सीताफळ त्याच्या पौष्टिक रचनेमुळे अनेक आरोग्य फायदे प्रदान करते. सीताफळ पोटॅशियमचा चांगला स्रोत असताना कोलेस्ट्रॉल आणि सोडियम कमी असते. निरोगी रक्तदाब पातळी राखण्यासाठी पोटॅशियम आवश्यक आहे आणि हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी रोगाचा धोका कमी करण्यास मदत करू शकते. सीताफळामधील आहारातील फायबर निरोगी पचन प्रोत्साहित करते, बद्धकोष्ठता टाळण्यास मदत करते आणि संपूर्ण आतड्यांच्या आरोग्यास समर्थन देते. सीताफळातील आहारातील फायबर निरोगी पचनास प्रोत्साहित करते. सीताफळात vitamin C, vitamin E, potassium, magnesium इत्यादी जीवनसत्व आढळते. सीताफळ खाल्ल्यामुळे मधुमेह, त्वचा, वजन कमी करण्यास फायदा होतो. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.